नमस्कार मंडळी, मी मराठी पत्रकार जयदीप आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आपण एक महत्त्वाच्या विषयावरती आज व्हिडिओ बनवत आहोत. काल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचा एक ऑडिओ क्लिप व्हायरल झालेला आहे. तो ऑडिओ क्लिप मतचोरीच्या संदर्भात आहे. मतचोरीचा हा प्रश्न प्रामुख्याने गेली 1-2 महिन्यापूर्वी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष राहुल गांधी यांच्याकडून उचलण्यात आला होता आणि वोट चोरी हे कॅम्पेन त्यांच्याकडून आत्ता केंद्रामध्ये दिल्ली किंवा बिहारच्या निवडणुकीच्या अनुषंगाने चालू आहे. पण त्याच्यामध्येच सन्माननीय राज ठाकरे यांचा काल एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाला. त्याच्यामध्ये प्रामुख्याने हे खूप महत्त्वपूर्ण संभाषण व्हायरल झालेलं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की महाराष्ट्रामध्ये 2017-18 सालापासूनच मत चोरण्याचा प्रकार चालू आहे. त्याच्या संदर्भात त्यांनी ममता बॅनर्जींची भेट घेतली होती, शरद पवारांची घेतली होती, विरोधी पक्षातील सर्व नेत्यांच्या गाठीभेटी देखील त्यांच्याकडून चालू होत्या. प्रामुख्याने हा खूप महत्त्वाचा विषय होता, पण याला कुठं महत्त्व देण्यात आलं नाही. अन्यथा तो तेव्हाच जागतिक विषय झाला असता, देशावरती प्रेशर आला असतं आणि प्रामुख्याने हा मतचोरीचा प्रकार तेव्हाच थांबला असता, असं त्यांचं म्हणणं होतं. तर एकूण तो ऑडिओ क्लिप कोणी व्हायरल केला आहे आणि त्याच्यामध्ये काय संभाषण आहे हे आपण एकदा ऐका.
2000 साधारणपणे 16-17 पासून तुम्हाला आठवत असेल तर या मतांमध्ये, मतदानामध्ये काहीतरी गडबड आहे, गडबड आहे, गडबड आहे, तेव्हापासून मी बोलतोय, बरोबर? या सगळ्या गोष्टींसाठी पण मी शरद पवारांना भेटलो, सोनिया गांधींना भेटलो, ममता बॅनर्जींना भेटलो, इथे महाराष्ट्रामध्ये सगळेजण माझ्याबरोबर आले, पत्रकार परिषद झाल्या, बरोबर आहे? आयत्या वेळेला कच खाल्ली सगळ्यांनी. मी त्याच वेळेला सांगत होतो या लोकांना, लोकसभेला तुम्ही निवडणुकीवरती बहिष्कार टाका, ही जागतिक बातमी होईल. बाहेरच्या देशांमधनं ज्या वेळेला प्रेशर्स यायला सुरुवात होतात त्यावेळेला त्यांचे डोळे उघडतील, तोपर्यंत डोळे उघडणार नाही. हे तेव्हा आपण बोलवतो, आठवतं ना तुम्हाला? बरोबर आहे. आता ते राहुल गांधींनी सगळं बाहेर काढलं परत प्रकरण. मी तेव्हापासून सांगतोय की आपल्याला <clears throat> मतदान होत नाहीये हे तुम्ही समजू नका. मतांमध्ये गडबड आहे, आपली मतं चोरली जात आहेत, भलती आतमध्ये टाकली जात आहेत आणि तुम्हाला सतत पराभवाला सामोरं जावं लागतंय. तुम्हाला जर असं वाटत असेल की लोकांनी आपल्याला मतदान केलं नाही, झूट आहे. आपल्या लोकांनी मतदान केलंय, परंतु ते आपल्यापर्यंत पोहोचलं नाही. हे मी त्या दिवशी शिवतीर्थावरतीच्या भाषणामध्ये पण बोललो होतो. आणि ह्या मतांची ही सगळी चोरी करत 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 आजपर्यंत हे सगळे सत्तेवरती आहेत. तुम्ही मला सांगा, आत्ताच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या, भाजप किती, 132, बरोबर? शिंदे किती? 56. आणि अजित पवार किती? 48 ना किती? 42, बरोबर आहे. टोटल किती झाली त्याची सगळ्याची मिळून? हा, काहीतरी किती झाली? 232, 232च्या आसपास, बरोबर आहे. एवढं समजा संपूर्ण बहुमत मिळून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सन्नाटा का होता? कुठेही विजयाचा जल्लोष का नव्हता? याचं कारण जे विजयी झाले त्यांना पटत नव्हतं, पचत नव्हतं. जे पराभूत झाले त्यांनाही पटत नव्हतं, कारण तो सगळा मतांचा गोंधळ होता. आणि त्या सगळ्या मतांच्या गोंधळावरती ही सगळी आतापर्यंत या सगळ्या सत्ता राबवल्या गेल्या 2014 पासून. आता तुम्ही बघितलं असेल, आता हे सगळं निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद बघितली तुम्ही, बरोबर? मग काहीतरी राहुल गांधींना काहीतरी ते लिहून द्यायला सांगितलं, शपथपत्र वगैरे वगैरे, बरोबर? आता विरोधी पक्षाचे नेते कोण आहेत आता केंद्रामध्ये? राहुल गांधी, मान्य. मग ते ठाकूर, कोण ठाकूर? अनुराग ठाकूर. अनुराग ठाकूरने 6 मतदारसंघाचं काढलं, तो तर सत्ताधारी पक्षाचा आहे, बरोबर आहे. म्हणजे निवडणूक आयोगाने काय वागलं पाहिजे की अरे विरोधी पक्ष पण बोलतोय, सत्ताधारी पक्ष पण बोलतोय, म्हणजे सगळ्याची इन्क्वायरी व्हायला पाहिजे होती. परंतु सगळं प्रकरण दाबलं जातंय. याचं कारण सगळा खेळ गेल्या गेल्या 10-12 वर्षाचा उघडा पडेल. आणि यांना जर निवडणुकीमध्ये तुम्हाला उघडं पाडायचं असेल, जर समजा तुम्हाला निवडून यायचं असेल, तर तुम्हाला प्रत्येकाला मतदार यादीवरती काम केल्याखेरीज तुम्हाला
मंडळी, मतचोरीचा हा प्रश्न सातत्याने महाराष्ट्र आणि केंद्रामध्ये राहुल गांधी आणि महाविकास आघाडीकडून प्रामुख्याने चालू आहे. नेमकी मतचोरी कशा प्रकारे होते, तुम्हाला देखील याविषयी काय वाटतंय? भाजप हा सत्तेचा गैरवापर करतोय का विरोधी पक्षाकडून हा खोटा आरोप करण्यात येत आहे, हे तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की तुमचं मत सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी मराठी पत्रकार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.